2023 आणि 24 मध्ये घेण्यात आलेल्या इयत्ता पाचवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेत पनवेल महानगरपालिका शाळेतील पाच विद्यार्थ्यांनी यश मिळवलंय. आयुक्त डॉक्टर प्रशांत रसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली अतिरिक्त आयुक्त भारत राठोड, शिक्षणाधिकारी रमेश चव्हाण, अधीक्षक कीर्ती महाजन यांनी केलेल्या वेळोवेळी सुयोग्य नियोजनानुसार सर्व शाळेत शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी करण्यात आली होती. या परीक्षेचा दिनांक 30 एप्रिल रोजी निकाल जाहीर झाला असून महापालिकेच्या शाळा क्रमांक 1दि. बा. पाटील शाळेतील विद्यार्थी नैतिक राघो पाटील, शाळा क्रमांक 2 हुतात्मा हिरवे गुरुजी शाळेतील कुमारी आशियाना मोहम्मद हुसेन अन्सा, शाळा क्रमांक 5 मोठा खांदा जीवन शिक्षण विद्या मंदिर शाळेतील कुमारी ऋषिकेश महादेव नागरगोजे, मनपा शाळा क्रमांक 7 तक्का मराठी शाळेतील कुमारी प्रिन्स जगत सोनकर व श्रवण मनोज बहिरा हे विद्यार्थी शिष्यवृत्तीस पात्र ठरले आहेत. या सर्वांना मार्गदर्शन करणाऱ्या शाळा क्रमांक 1 दिबा पाटीलच्या पाचवीच्या वर्गशिक्षिका वैशाली चेतन पाटील, मुख्याध्यापिका अनुपमा अनिल डांबरे, मनपा शाळा क्रमांक 2 हुतात्मा हिरवे गुरुजी शाळेतील वर्गशिक्षक कमल देविदास तायडे आणि मुख्याध्यापक वाल्मिक नथू राठोड, मनपा शाळा क्रमांक 5 मोठा खांदा जीवन शिक्षण विद्या मंदिराच्या पाचवीच्या वर्गशिक्षिका शुभांगी गोरखनाथ चव्हाण, मनपा शाळा क्रमांक 7 टक्का मराठी शाळेतील वर्गशिक्षक श्री वैभव चंद्रकांत पाटील तसेच मुख्याध्यापिका संध्या सुनील सावळे, सर्व शिक्षक वृंद व विद्यार्थ्यांना आयुक्त डॉक्टर प्रशांत रसाळ यांनी शुभेच्छा दिल्या. शिष्यवृत्ती परीक्षेत पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांचे व त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या सर्व शिक्षकांचे व मुख्याध्यापकांचे आयुक्तांनी अभिनंदन केलंय. शैक्षणिक वर्ष 2024 आणि 25 मध्ये 100% विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षेत बसून जास्तीत जास्त विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक ठरतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.